नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील पुणे गुलटेकडी बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर सकाळची ताजी अपडेट आहे मित्रांनो. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा पुणे गुलटेकडी बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, आवक आलेली आहे 8322 क्विंटलची. तर पुणे गुलटेकडीमध्ये कांदा आहे लोकल, तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर इथे 700 रुपये प्रति क्विंटल आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी बाजारभाव 1200 रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त पुणे गुलटेकडीमध्ये 1700 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे गुलटेकडीत कांदा दर स्थिर बघायला मिळत आहे.